श्वास लागणे, थोडं चाललं की दम लागणे, छाती भरून आल्यासारखं होणे, छाती दबल्यासारखं होणे, खाली बघितलं की चक्कर आल्यासारखं होणे, मळमळ, अंगाला घाम सुटणे असा त्रास सध्या बरेच जणांना होताना दिसून येत आहे. पण त्यातल्या त्यात स्त्रियांना हा त्रास जास्त होताना दिसून येत आहे. असा त्रास जर तुम्हाला होत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी डॉक्टर माया गायकवाड, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. आपल्याला माहीतच आहे की वातावरणात कोरडेपणा आणि उष्णता जास्त वाढलेली आहे, म्हणजेच अग्नी व वायू महाभूत यांचं आधिक्य जास्त आहे. अशा वेळेस आयुर्वेदाने मधुर रस म्हणजे गोड पदार्थ घ्यायला सांगितलेले आहे. पण स्त्रिया किंवा इतर लोक ज्यांना पण असा त्रास होतं तर त्यांच्यामध्ये असं दिसून आलेले आहे की त्यांनी तिखट पदार्थ किंवा तळलेले पदार्थ जास्त खाल्लेले आहेत. तिखट चवीचे पदार्थ हे सुद्धा अग्नी आणि वायू महाभूत वाढवणारे आहेत आणि या महाभूतांमध्ये भर पडल्याने यामध्ये लक्षणे जास्त वाढतात. त्यातल्या त्यात स्त्रियांना तिखट रस जास्त आवडतो, त्यामुळे त्यांना ही लक्षणे जास्त दिसतात. पुढचं कारण आहे की या काळात उष्णतेमुळे मेन्सेस लवकर आलेले दिसून येतात आणि त्यात स्रावसुद्धा नेहमीपेक्षा जास्त झालेला दिसून येतो. वातावरणातील उष्णतेमुळे आधीच बलहानी झालेली असते, बल कमी झालेलं असते आणि त्यात स्राव जास्त झाल्यामुळे बल अजूनच कमी होते. स्त्रिया ह्या उन्हाळी कामे करण्यासाठी, कुरड्या पापड्या घालण्यासाठी डोक्यावर काहीही न घेता भर उन्हांमध्ये कामे करतात आणि डोक्याला ऊन लागल्या कारणानं शरीरातील उष्णता ही आपोआपच जास्त वाढते. त्यामुळे बल लवकर कमी होते, पाणी झपाट्याने कमी होते आणि अशा वेळेस दम लागायला लागतं. या सगळ्या कारणांमुळे घाम जास्त येतो, परिणामी शरीरातील पाण्याचा अंश हे कमी होतं, बीपी कमी होतो, हायपोव्हॉल्युमिया होतो आणि त्यामुळे आपल्याला श्वास लागतो. हे ऑक्सिजन रिक्वायरमेंट भरून काढण्यासाठी आपल्याला छोटे छोटे श्वास येतात आणि आपल्याला दम लागल्यासारखं वाटतं. यावर उपाय काय करावेत? आयुर्वेदानुसार ग्रीष्म ऋतूमध्ये मधुर रस घ्यायला सांगितलेला आहे. मधुर रस म्हणजे चहा किंवा बिस्किट नसून दूध व दुधाचे पदार्थ, खीर, शेवयाची खीर, गूळ, तूप असे पदार्थ घ्यायला सांगितलेले आहेत. मधुर रस हे सातही धातूंचे पोषण करणारे असल्याने, इन्स्टंट एनर्जी देणारे असल्याने कोणतंही काम करण्याच्या आधी जर आपण गोड पदार्थ खाल्ला तर त्यामुळे उन्हाळ्यातील उष्णतेचा आपल्याला जास्त त्रास होणार नाही. दुसरा उपाय, स्त्रियांनी उन्हात कामे करण्याआधी डोके झाकून घ्यावे आणि पूर्ण शरीर झाकून राहील असे कपडे घालावेत. पुढचा उपाय, स्त्रियांना थोडा जरी अशक्तपणा किंवा चक्कर आल्यासारखे वाटत असेल तर कामे न करता पहिले साखर मिठाचे पाणी घ्यायला हवे. पुढचा उपाय, आहारात नारळ किंवा नारळाचे पदार्थ, दूध व दुधाचे पदार्थ, भात, शेवया, कोकम यासारखे पदार्थ जास्त वापरावेत. तसेच रात्री झोपताना कमीत कमी तळपायाला खोबरेल तेलाची मालिश नक्की करावी आणि आंघोळीसाठी गरम पाणी घेणे टाळावे, त्याऐवजी थंड पाणीच वापरावे. हे सर्व उपाय स्त्रियांनी उन्हात कामे करण्याआधी जरूर करावेत, म्हणजे त्यांना उष्णतेचा त्रास होणार नाही. धन्यवाद.